आपल्याला असं वाटतं की सुंदर दिसणं म्हणजे पार्लर, महागडे प्रोडक्ट्स आणि जास्त वेळ. तर खरंच एका हाऊसवाईफसाठी हे प्रॅक्टिकली शक्य आहे का? तर नाही. मग खरंच घरकामात बिझी असतानाही हाऊसवाईफ नीट, सुंदर आणि कॉन्फिडंट कशी दिसेल? तर हाच आहे आपला विषय. तर ह्या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला कशा शक्य होतील हे सांगणार आहे. त्याचबरोबर मी माझं पायांचं थोडंसं रुटीन सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिज्युअल्स वरती तुम्हाला हे सगळं दाखवता दाखवता मी तुम्हाला तुम्ही कशा सुंदर दिसाल हे सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कंटाळवाणं आणि बोरिंग नाही वाटणार. सर्वात पहिले झोप आणि पाणी. रात्री किमान 6 ते 7 तास झोप घेणं आणि दिवसभरात 8 ते 10 ग्लास पाणी पिणं, यामुळे स्किन फ्रेश दिसते आणि डोळ्याखालची काळी वर्तुळं कमी होतात. आणि ह्याचा फायदा तुम्हाला अगदी एका आठवड्यामध्ये सुद्धा जाणवून यायला लागतो. दुसरं आणि महत्वाचं, मिनिमल स्किन केअर. आता हाऊसवाईफला रोज पार्लरला जाणं बिलकुल शक्य नसतं. अगदी आठवड्याला किंवा महिन्यातून एकदा सुद्धा जाणं अगदी अशक्य होऊन बसतं. पण अशाच वेळी रोजच्या बेसिक स्किन केअरने आपण आपली स्किन खूप छान ठेवू शकतो. अगदी आपण मॉर्निंग स्किन केअर आणि नाईट स्किन केअर जरी रुटीन फॉलो नाही केलं तरी सुद्धा फेस वॉश, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन ह्या तीन गोष्टींची सांगड घालून आपल्या स्किनमध्ये खूप मोठा फरक आणू शकतो. साधे पण नीट नेटके कपडे. आता घरात असलं तरी साधं किंवा नीट कपडे घालायला कोणी बंधन घातले का आपल्याला? कम्फर्टेबल असणारीच घाला, पण एकदम छान दिसतील, फ्रेश वाटतील असे तरी आपण कपडे घालू शकतो. अगदीच गबाळासारखं गाऊनवरती दिवसभर फिरणं हे कुठल्याही स्त्रीसाठी थोडंसं कंटाळवाणं आणि तिच्या रुटीनमध्ये आळस भरणार असतं. साफसफाई केली तरी सुद्धा क्लीन दिसणं खूप महत्वाचं असतं. जसं की घराला आपण सजवतो तसंच स्वतः सुद्धा सजणं सवरणं हे तितकंच महत्वाचं असतं. पॉइंट नंबर 4, हलका पण छानसा मेकअप. आता रोजच्या रोज मेकअप कोणीच नाही करत, पण ह्याच ठिकाणी तुम्ही थोडंसं कॉम्पॅक्ट, थोडासा लिप बाम आणि थोडीशी हलकी लिपस्टिक लावली तरी सुद्धा तुमच्या चेहऱ्यामध्ये अगदी 99% फरक पडतो आणि तुम्ही छान, फ्रेश आणि अगदी सुंदर दिसायला लागता. आणि तुमच्या ह्या बदलामुळे तुमच्या आजूबाजूचे लोक सुद्धा प्रसन्न राहतात आणि तुमचा तर काय मूड बघायलाच नको. मस्त छान हलकं फुलकं आयुष्य वाटायला लागतं. पॉइंट नंबर 5, hair care. केस हे पर्सनॅलिटी बदलतात, हे बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल. आठवड्यातून एकदा ऑइलिंग करणे, रोज छोटे छोटे हेअरस्टाईल्स करून बघणे आणि साधा बन किंवा मग मेसी बन अगदी स्मार्ट दिसायला मदत करतो. आणि ह्या छोट्या छोट्या बदलांनी तुमचं रोजचं कंटाळवाणं आयुष्य छान, रुचकर आणि मस्त इंटरेस्टिंग बनतं. हो, हे सगळं खूप महत्वाचं आहे एका हाऊसवाईफसाठी, कारण ती रोज एकच एकच रुटीन जगून कंटाळलेली असते. तिला सुद्धा तिच्या आयुष्यामध्ये खूप बदल हवा असतो आणि हा बदल ती स्वतःच तिच्या आयुष्यामध्ये आणू शकते. हे छोटे छोटे बदल सुद्धा तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुंदर दिसायला आणि सुंदर जगायला मदत करतात.
आता प्रत्येक वेळी आपण पार्लरला जाऊच किंवा मग मोठे मोठे छान प्रोडक्ट्स वापरूच हे काही शक्य होत नाही आपल्याच्याने. सो ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये डेली करायला लागा आणि बघा तुमच्यामधला फरक, आणि तुमच्यामधला फरक हा दुसऱ्यांसाठी खूप जास्त पॉझिटिव्हिटी सुद्धा घेऊन येणार असतो. आणि कधीही लक्षात घ्या, तुम्ही जर स्वतःची रिस्पेक्ट केली, स्वतःला छान पाहायला लागलात तरच दुसरे सुद्धा सेम भावनेने तुमच्याकडे पाहायला लागतात. म्हणून आपल्याला काय करायचंय तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात अप्लाय करायच्या. तुम्हाला ह्यापैकी कुठला पॉइंट आवडला हे सांगायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतः खुश राहा, बाकी सगळ्या गोष्टी येतात जातात, स्वतः खुश राहा. Thank you.